नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, नात्यांची दुरूस्ती. ऑफिसवरून घरी पोचलो. मी म्हणालो, जया जया, कुठे गायब झाली ही? मनस्वी म्हणाली, बाबा आई बाहेर गेले, तुला काय हवंय का? मी म्हणालो, बेटा तुला मी कितीदा सांगितलंय मोठ्या माणसांना आहो जाऊ करायचं. मनस्वी म्हणाली, पण बाबा तू पण आजीला आरेतुरेच करतोस ना, आजी पण तुझ्यापेक्षा मोठी आहे ना. मी म्हणालो, माझं पिल्लू इकडे ये, लक्षात ठेव, जगात आई ही प्रत्येक पाल्यांच्या खूप जवळची असते, तिला आगत उगच केलं पाहिजे. मनस्वी म्हणाली, बरं म्हणजे बाबा तू माझ्या जवळचा नाहीस का? आईपेक्षा तूच मला जास्त आवडतोस. मी म्हणालो, बरं बाबा तू जिंकलीस मी हारलो, पण बाळा हे संस्कार आहेत, आपल्यापेक्षा मोठ्यांना आदर दिला तर ते नातं अजून घट्ट होतं. मनस्वी म्हणाली, ठीक आहे रे बाबा, सॉरी, ठीक आहे बाबा. मी म्हणालो, तूच माझी परी ग ती. बरं आज शाळेत काय झालं? मनस्वी म्हणाली, शाळेचं राहू द्या. मी म्हणालो, का? मनस्वी म्हणाली, आई रागारागात रडत बॅग भरून गेली, मी विचारलं तर बाबांची काळजी घे, मी परत येणार नाही असं म्हणाली. मी म्हणालो, काय? थांब मी फोन लावतो. रिंग वाजतीये. जयाने फोन उचलला. मी म्हणालो, हॅलो जया, आहेस कुठे? जया म्हणाली, मला घटस्फोट हवाय. मी म्हणालो, अगं काय बोलतेस तू, तुला कळते का? जया म्हणाली, हो चांगलंच, मला काही तुमच्याशी बोलण्यात रस नाही, मला तुमच्याशी कोणतंही नातं ठेवायचं नाही. आणि फोन कट केला तिने. तिला नक्की काय झालंय काहीच समजत नव्हतं. आज जेवायला मिळणार नाही हे कळाल्यानंतर मी सरळ हॉटेलमध्ये जाऊन मनस्वीसाठी जेवण घेऊन आलो. आमच्या भांडणात पोरीची ओढाताण नको. मनस्वीला भरवून मी झोपवलं आणि जयाला 10-12 मोबाईल संदेश पाठवले, पण एकाचं पण तिने प्रत्युत्तर दिलं नाही. रात्र पूर्ण विचारात गेली. सकाळी लवकर उठून मनस्वीची शाळेची तयारी केली. तिला शाळेत सोडून आलो आणि घरी येऊन माझं आटपून मी पण ऑफिसला गेलो. माझं कशात लक्षच लागत नव्हतं. संध्याकाळी मनस्वीला शाळेत आणायला गेलो तर कळलं जया तिला हाफ डेमध्येच घरी घेऊन गेली आहे. मी लगेच जयाला फोन केला. जया म्हणाली, काय आहे? मी म्हणालो, तुझं डोकं ठिकाणावर नाही, आपल्या भांडणात मनस्वीला आणू नकोस. जया म्हणाली, मनस्वी माझ्याकडे राहील. हे बोलून तिने फोन कट केला. मी ठरवलं, जया आत्ता काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, आपण तिला थोडा वेळ देऊ. खरंच बायको आणि पोरीशिवाय घर ओसाड वाडाच वाटत होतं. जयाला अचानक काय झालं तेच कळत नाही. माझा फोन वाजला. फोन जयाचा होता.
झाला बाई हिचा राग शांत. मी म्हणालो, बोल जया. समोरून रडत मनस्वी म्हणाली, बाबा, मन्या बोलते मी. मी म्हणालो, बोल मन्या, का रडते माझं पिल्लू? मनस्वी म्हणाली, बाबा, आई तुला सोडणार आहे का? मला आईसोबत नाही राहायचं, मी तुझ्यासोबत राहणार आहे. मी म्हणालो, अगं बाळा, असं काही नाही, आई थोडी रागावली आहे, तू आईची काळजी घे, गडबड करू नको, आई मला सोडणार नाही. मनस्वी म्हणाली, बरं तू लवकर ये. मी म्हणालो, मी उद्या येतो तुला भेटायला. मनस्वी म्हणाली, भेटायला नको, मला घ्यायला ये. मी म्हणालो, बरं, आईला त्रास देऊ नको. मनस्वी म्हणाली, आईला तुझी चिठ्ठी सापडली आहे, ती वाचून ती रडत होती, तुझ्यावर खूप रागवली आहे, कुणाशी बोलत नाही. मी म्हणालो, बरं मी बघतो, बाय. मनस्वीचा फोन ठेवल्यावर मी विचार करत होतो की जयाला नक्की सापडलंय काय, कसली चिठ्ठी, काहीच समजत नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसवरून थेट जयाच्या घरी गेलो. मनस्वी पळत पळत माझ्याकडे आली. जया म्हणाली, मनस्वी इकडे ये, नाहीतर फटके खाशील. मी म्हणालो, जया काय झालंय तुला? जया म्हणाली, माझ्या मुलीवर तुमची वाईट सावली नको, तिला तुमचे संस्कार नकोत, तुम्ही इथून निघा, नाहीतर मी पोलिसांना फोन लावून तुम्ही त्रास देताय सांगेन. मी म्हणालो, लाव फोन, मी आईंना भेटायला आलोय. जया म्हणाली, इथं तुमचं कोण नाही, तुम्ही निघा. मनस्वी म्हणाली, मी बाबाबरोबर जाणार, बाबा बाबा. मनस्वी जोरजोरात रडत होती आणि जयाने माझ्या तोंडावर दरवाजा आपटला. जया माझं काही ऐकून घेण्याच्या तयारीत नव्हती. तिला झालंय काय हे समजत नव्हतं. चार चौघात तमाशा नको म्हणून मी निघालो. 4 दिवसातच मला घरी घटस्फोटाची नोटीस आली. मी जयाला फोन लावला. 10 फोन कट केल्यावर 11वा फोन उचलला. मी म्हणालो, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का? ही कसली नोटीस पाठवलीस? तू काय करतेस तुला कळतंय का? जया म्हणाली, मला घटस्फोट हवाय, तुमचं काही ऐकायचं नाही. मी म्हणालो, बरं तू घे घटस्फोट, पण मनस्वी माझ्याकडे राहील. जया म्हणाली, तिला मी जन्म दिलाय आणि तुमच्यासारख्या माणसासोबत ती कधीच राहणार नाही. असं बोलून तिने फोन ठेवला. परत भरपूर फोन केले पण तिने उचलला नाही. वाटलं नव्हतं की माझ्या बाबतीत असं कधी काही होईल. संध्याकाळी बाबांचा फोन आला. बाबा म्हणाले, जावई बापू, मनस्वीला MGM हॉस्पिटलमध्ये नेले, अचानक बेशुद्ध पडली आहे. मी काही न विचारता अर्ध्या तासात MGMला पोचलो. मी म्हणालो, बाबा काय झालं? बाबा म्हणाले, डॉक्टरांनी सांगितलं नीट जेवत नाही, त्यामुळे अशक्तपणा येऊन बेशुद्ध पडली आहे. बेशुद्ध अवस्थेत तुमचंच नाव घेते.
मी म्हणालो, बरं, मी तिला भेटतो. तेवढ्यात जया म्हणाली, तुम्ही तिला भेटायचं नाही. माझा रागाचा पारा चढला होता. मी सणसणीत जयाच्या कानाखाली मारली. सगळा हॉस्पिटलचा आवाज क्षणात शांत झाला. मी म्हणालो, आत्ता मेंदू सरळ होईल तुझा. पोरीच्या जीवावर उठलीस, जन्म दिलास ना तू. आता गप्प बसायचं. काय बोललीस ना तर बघच. तुला घटस्फोट पाहिजे ना, देतो, पण पोरगी माझ्याजवळच राहील. मग कुठेही जा. जयाला मारून मला काय आनंद होत नव्हता. मी आपत्कालीन विभागात गेलो. माझं पिल्लू गादीवर झोपलं होतं. तिच्या नाजूक हाताला सलाईनची सुई टोचली होती. हृदयाला केबल लावून स्पंदन मोजायची मशीन लावली होती. पोरीचे डोळे रडून लाल झाले होते. मी तिच्याजवळ जाऊन बसलो. काही वेळाने ती शुद्धीत आली. मी जवळच होतो. मनस्वी म्हणाली, बाबा. मी लगेच तिला जवळ घेतलं. ती एवढी अशक्त झाली होती की तिला मिठी पण मारता येत नव्हती. मनस्वी म्हणाली, मी तुझ्यासोबत राहणार. आईने मारलं मला. मी म्हणालो, मी पण आईला मारलं, तुला मारलं म्हणून. तू आराम कर. मी तुझ्यासाठी तुझं आवडतं नारळ पाणी, क्रीम बिस्किट, केक, कॅडबरी आणि नवीन डॉल आणली आहे. ती हसत म्हणाली, thank you बाबा. आपण घरी कधी जायचं? मी म्हणालो, तू आधी हे खा, लवकर बरी हो, मग आपण जायचं. मनस्वी म्हणाली, मला इथं नाही राहायचं. मी म्हणालो, बरं, तू आधी खा, मी डॉक्टरांशी बोलून येतो. डॉक्टरांना विनंती करून मी मनस्वीला घरी घेऊन जायचं ठरवलं. बाहेर आईबाबा होते, पण जया कुठेच दिसत नव्हती. मी म्हणालो, आईबाबा, काळजी करायचं काही कारण नाही. तुम्ही निघा, मी मनस्वीला घरी घेऊन जातो. बाबांनी मला बाजूला घेऊन विचारपूस केली. बाबा म्हणाले, जयाला काय झालंय? मी म्हणालो, बाबा, मला पण काही कळत नाही आहे. काही बोलली तर कळेल ना. आईबाबांकडे बघून मला पण वाईट वाटलं. एक माणूस गप्प बसल्याने किती जणांना त्रास होत होता हे मला जाणवलं होतं. मनस्वीला घेऊन मी घरी आलो. मण्या 2 दिवसात बरी झाली. या 2 दिवसात ना मी जयाला फोन केला ना जयाने मला फोन केला. आयुष्यात वादळ असं अचानक येतं आणि भरपूर घाव करून जातं. रात्री मण्याला झोपवलं. मी खुर्चीवर बसून विचार करत होतो. जयाची खूप आठवण येते, पण मी मारलं म्हणून ती आता फोन पण उचलेल की नाही माहीत नाही. अचानक बाबांचा फोन आला. बाबा रडत रडत बोलले, जावई बापू. मी म्हणालो, काय झालं बाबा? बाबा म्हणाले, जयाने गळफास लावलाय. मी मण्याला कडेत घेऊन घरातून जयाच्या घरी पोचलो. पोलीस आले होते. जयाच्या घराबाहेर गर्दी जमली होती. आतून मोठमोठ्याने रडायचे आवाज येत होते. आत जायची हिंमत होत नव्हती. आत नजर गेली तोच धड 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 आवाज आला आणि मला झोपेतून जाग आली. ते स्वप्न होतं. खुर्चीवर बसूनच डोळा लागला होता मला.
खतरनाक स्वप्न होतं. कोणीतरी जोरजोरात दरवाजा वाजवत होतं. मी उठून दरवाजा उघडला तर समोर जया. मी काहीच न बोलता घटस्फोटाचे सही केलेले पेपर देत मी म्हणालो, सही केलीय मी. जया म्हणाली, का असं माझ्याशी वागलात? काय कमी पडलं माझ्या प्रेमात? मी म्हणालो, मला आत्ता काही बोलायचं नाही. तुला घटस्फोट हवा होता, मी दिला. अजून काय हवं आत्ताच सांग. उगाच कोर्टात तमाशा नको. मनस्वी माझ्यासोबत खुश आहे. जया बाजूला बसून रडायला लागली. मलाच परत वाईट वाटलं. मी म्हणालो, आता काय झालं? केलं ना तुझ्या मनासारखं? तिने माझ्याकडे कागद फेकत विचारलं, हे काय आहे? मी ते पाहिलं तर ते एक मी लिहिलेलं प्रेमपत्र होतं. जया म्हणाली, आता काय झालं? बोला. आत्ता असं बोलू नका, हे पत्र माझं नाही आहे. मला तुमचं लिखाण कळतं. ही प्रिया कोण आहे? तुमचं हिच्याशी काय नातं आहे? आत्ता कळलं घटस्फोटाच्या पेपरवर लगेच सह्या कशा केल्या. मी म्हणालो, झालं तुझं बोलून? जया म्हणाली, मला मनस्वीला फसवून काय मिळालं तुम्हाला? कोण आहे प्रिया जिने तुमच्यावर एवढी जादू केली मी असताना? मी म्हणालो, गाढव आहेस तू. जया म्हणाली, हो गाढवच होते म्हणून तुमच्याकडे दुर्लक्ष केलं. तुमच्या पाकिटात एकदा 2 सिनेमाची तिकीट सापडली, दुसऱ्यांदा एक लेडीज रुमाल सापडला आणि आत्ता हे पत्र. तुमचा मी किती आदर करत होते, पण तुम्ही असा निर्लज्जपणा कराल असं वाटलं नव्हतं. मी परत एक सणसणीत जयाच्या कानाखाली मारली आणि तिने भोंगा पसरला. मी म्हणालो, शांत बस बेअक्कल, जरा विचार करून बोलायचंच तरी. आता तोंड बंद करून गप्प ऐकायचं, नाहीतर अजून एक कानाखाली देईन. तुझ्या अशा मूर्ख वागण्यामुळे घरात सगळ्यांना त्रास झाला. नीट ऐक. पहिली गोष्ट, ते प्रेमपत्र माझंच आहे. मीच लिहिलं होतं. माझ्या ऑफिसमध्ये काम करणारी एक मुलगी होती, ती म्हणजे प्रिया. ती मला आवडत होती. हे पत्र तिच्यासाठी लिहिलं होतं. पण मी हे पत्र तिला कधी दिलंच नाही. देईन देईन यामध्ये माझ्याकडेच राहिलं. परत ऑफिस बदललं आणि विषय संपला. या पत्रावर लिहिलेली दिनांक बघायची तरी होती. हा विषय मी पूर्णपणे विसरून गेलोय. संशयात एवढी बुडालीस की वेड्यासारखं वागायला लागलीस. दुसरी गोष्ट, ती सिनेमाची तिकीटं आपल्या दोघांसाठी आणली होती, पण नशीब खराब, मीच ऑफिसच्या कामात विसरलो होतो सिनेमाचं. तिसरी गोष्ट, तो लेडीज रुमाल माझ्या आईचा आहे. तो जुना झाला म्हणून मी माझा लॅपटॉप पुसायला वापरतो. माझ्या खिशातच राहिला होता. मूर्ख, अगं तुला संशयच आला होता तर बिनधास्त विचारायचं मला. नवरा आहे तुझा, तुला प्रश्न विचारायचा हक्क आहे आणि उत्तर देणं माझं कर्तव्य आहे.
जया म्हणाली, मग मारलंत का? प्रश्न विचारले तर? मी म्हणालो, अजून मारणार होतो, पण थांबवलं स्वतःला. तुझ्या गैरसमजामुळे घरात 15 दिवस एक भकास वातावरण झालं, त्यासाठी मारलं. प्रश्न विचारलेस म्हणून मारलं नाही. हे बघ, माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. मी तुझ्यासोबत भरपूर खुश आहे. मला अप्सरा जरी भेटली तरी तिला सोडेन, पण तुला सोडणार नाही. जया मिठी मारून रडायला लागली. मी म्हणालो, तू मालिका बघणं सोड. मालिका बघून मालिकावाल्यांना पैसे भेटतील, तुला त्याचा काही फायदा नाही. त्यापेक्षा बातम्या बघ, पुस्तकं वाच, आपल्यात पेपर येतो तो वाचत जा. जया म्हणाली, मला माफ करा, पण मग प्रियाबद्दल मला आधी का नाही सांगितलं? मी म्हणालो, म्हणजे अजून डोक्यात विचार चालूच आहे. प्रियाबद्दल सांगण्यासारखं काही नाहीच, कारण आमची कधी प्रेमकथा सुरू झालीच नाही. तिला माहिती पण नव्हतं की मी तिच्यावर प्रेम करत होतो आणि मला सांगायची हिंमत झाली नाही. आणि हिंमत झाली असती तर तुझ्यासारखी अप्सरा भेटली असती का? मनस्वी आली आणि जया लाजून बाजूला सरकली. नंतर आम्ही सगळे हसायला लागलो. घरातलं वातावरण परत छान झालं. या कथेतून मला सर्व जोडप्यांना एवढं सांगायचं आहे की वाद सगळ्याच जोडप्यात विचारांच्या वेगवेगळेपणामुळे होत असतात, पण वादाचं रूपांतर तमाशात करायचं की नाही हे आपणच ठरवायचं असतं. आणि लोक टपलेलेच असतात तमाशाचा आनंद घ्यायला. तेव्हा कोणत्याही कारणावरून काही वाद होत असतील तर दोघांनी वाद संपवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. आपल्या लहान मुलांसमोर, घरातल्या मोठ्यांसमोर वाद घालणं पूर्णपणे टाळा. वादाच्या रागात आपण आपली मर्यादा विसरून खूप काही वायफळ बोलून जातो. एक घट्ट नातं जपायला पूर्ण जन्म जातो आणि तुटायला एक क्षणच पुरेसा असतो. नातं कोणीही कधीही तोडू शकतो, पण जो जपू शकतो तोच खरा सिकंदर. आपल्या नवऱ्याची किंवा बायकोची तुलना कोणासोबतही करू नका, कारण तुम्हाला जे भेटलंय तेच तुमच्यासाठी चांगलं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.